एक वेगळा महाराष्ट्र, जो महाराष्ट्र कदाचित तुम्ही बघितलेला नाहीये, ज्या महाराष्ट्राची दुःख कदाचित शासनानेही कधी ऐकलेली नाहीयेत, ज्या महाराष्ट्रातल्या अनेक असे हिडन अँगल आहेत ते हिडन अँगल तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत यासाठीचा हा प्रयत्न आहे. आजचा तंबू इथलं उठत आहे, रोज उठून हा कार्यक्रम आहे, रोज तंबू टाकायचे, रोज तंबू काढायचे, रोज त्या गोष्टी करत राहायच्या. पण या सगळ्यामध्ये आपण रचनात्मक कृती कार्यक्रम करतोय याचा आनंद आहे, आपण लोकांपर्यंत पोहोचतोय याचा आनंद आहे आणि तुम्हा सगळ्यांचं प्रेम तर आहेच आहे. 35 दिवस चालणारा हा महाराष्ट्राचा एक काय म्हणते संवाद, मुक्त संवाद जो आहे, जो अनेक सेक्टर आणि अनेक सेगमेंटमध्ये आम्ही अनुभवत आहोत वेगवेगळ्या ठिकाणी. मी कालचा उर्दू शाळेतला किस्सा आपल्याला सांगितला आणि हो, मला अजून एक किस्सा आपल्याला शेअर करायचा आहे. झालं असं की काल आम्हाला टेंट कुठे लावायचे त्याला जागा नव्हती, त्यामुळे टेंट कुठे लावावे, जागाच कुठे उपलब्ध होत नव्हती. आणि माझ्या मनात एक प्रश्न आला की आम्ही शिकल्या सवरल्याने, म्हणजे शिवसेनेचा फायर ब्रँड नेत्या ब्ला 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 जहागीरदार काय आमरा, पण आम्हाला टेंट लावायला 12 तासाचा टेंट लावायला जर आम्हाला जागा मिळत नसेल तर जे आमचे भटके विमुक्त आहेत, जे पालावरचं आयुष्य जगतात, ज्यांचं आधार कार्ड नाहीये, मतदान कार्ड नाहीये, ओळखपत्र नाहीये, घर नाहीये, लाईट नाहीये, मुलांना शिक्षण नाहीये आणि त्यांना कोणी पाल ठोकायला जागा देत नाही, जन्मभर भटकंती केली तर मेल्यावर सुद्धा कुठे पुरायचं हा ज्यांचा प्रश्न आहे. मेल्यावरही ज्यांची भटकंती थांबत नाही आणि ते आरक्षणाचा लढा सुद्धा लढू शकत नाही. आरक्षणाचं आंदोलन करण्या इतकं संख्याबळ आणि इतकी ताकदही त्यांच्यात नाही, त्यांचं जगणं काय असेल कधी विचार केलाय का तुम्ही? नक्की विचार करा. बघा, हा अनोखा महाराष्ट्र बघत असताना तुम्हालाही काही गोष्टी सापडतील, कारण या महाराष्ट्रातली ही सगळी दुःख पेलण्याची, आणि हो, मी जसं आत्ता सकाळी लिहिलं ना त्या पद्धतीने की हा भगवा रंग हा लोकांना दहशतीचा नाही वाटला पाहिजे, हा भगवा रंग लोकांना आश्वासकतेचा वाटला पाहिजे, लोकांना या रंगाबद्दल आदर, प्रेम, आपुलकी, विश्वास वाटला पाहिजे आणि आपण इथे सुरक्षित आहोत ही भावना वाटणं जास्त गरजेचं आहे. हाच ध्यास घेऊन महाराष्ट्रभर फिरतोय. माझ्यासोबत आहेत आमच्या शिवसेनेच्या उपनेत्या, सोलापूरहून आलेल्या अस्मिता विजनच्या संचालिका अस्मिताताई गायकवाड आणि खूप लोक आहेत की जी लोक इथे कष्ट घेत असतात. हे बघा, हे आमचे अशोक भाऊ आहेत, 5 दिवस झाले, हे केजचे तालुका प्रमुख आहेत जे आमच्या सोबत आहेत. हे बालासाहेब शेप आहेत, हे आमच्या अंबाजोगाईचे तालुका प्रमुख आहेत. जेवणाची आणि सुरक्षेची जबाबदारी यांनी घेतलेली आहे. दादा, अंबेजोगाई शहर प्रमुख अशोक हेडे. अशोक हेडे अंबाजोगाईचे शहर प्रमुख आहेत आणि ही सगळी कामं न सांगता सगळेजण करतात. किती छान. हे आमचे अस्मिता विजनचे तौफिक भाई आहेत, जे आमचा प्रत्येक मोमेंट तुमच्यापर्यंत पोहोचवतात, आमचा प्रत्येक एक एक क्षण तुमच्यापर्यंत पोहोचवायला आमची मदत करतात. हे राहुल चव्हाण आहे.